सर्वोच्च संसदेमध्ये निवडून येणारा नाही मतदान कसं करावं या संदर्भात मार्गदर्शन करावं लागतं पण निवडणूक अत्यंत रंजक आहे उपराष्ट्रपती पदाची सगळ्यात आधी भारतीय जनता पक्षाचं अभिनंदन केलं पाहिजे की एरवी भारतीय जनता पक्ष मुहूर्त वगैरे काढून स्थानिक स्वराज्य संस्थांपासून लोकसभापर्यंत निवडणुका घेते हिंदुत्ववादी म्हणून यावेळेला मुहूर्त न काढता पदाची निवडणूक त्यांनी पितृपक्षात घेतलेली त्याच्यामुळे एकतर भारतीय जनता पक्ष सेक्युलर झाला आणि मुहूर्त पंचांग पाहत नाही त्याने दाखवून दिलं त्याबद्दल त्यांचं अभिनंदन नाहीतर मुहूर्त पाहणार पंचांग पाहणार तिथे पाहणार हे त्यांचं सुरू दे असतं नेहमी यावेळेला दहा वर्षामध्ये प्रथमच भारतीय जनता पक्षानं स्वतःला सेक्युलर म्हणून घोषित केल्यासारखं आहे आणि पितृपक्षाच्या पहिल्या दोन दिवसातच उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक होणार आहे नवीन निवडून येणाऱ्या उपराष्ट्रपतीने सावध राहिला पाहिजे कारण आधीच्या उपराष्ट्रपतींचं काय झालंय अद्याप कळायला मार्ग नाही जोपर्यंत त्यांचं सार्वजनिक दर्शन होत नाही जगदीप धनकड यांचं तोपर्यंत ते गायब आहेत त्यांच्याविषयी शंका कायम राहतील त्याच्यामुळे येणाऱ्या उपराष्ट्रपतींना आधीच्या उपराष्ट्रपतींनी काय चुका केल्या हे पाहावं लागेल अर्थात हे होऊ द्यायचं नसेल तर खासदारांनी निर्भयपणे राष्ट्रहितासाठी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांना मतदान करावं असं आमचं सगळ्यांचं आव्हान आहे जगदीप धनखड यांनी थोडा कणा असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांची हकलपट्टी झाली जवळजवळ राजीनामा वगैरे हे थोताड आहे आणि त्यांना काय करण्यात आलं दुसरे राष्ट्रपती पदाचे जो उमेदवार आहेत उपराष्ट्रपती पदाचे सी पी राधाकृष्णन हे त्याच पठडीतले आहेत त्याच्यामुळे देश वाचवायचा असेल संविधान वाचवायचं असेल स्वाभिमान टिकवायचा असेल तर समस्त विरोधी पक्षांचे उमेदवार न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी हे योग्य उमेदवार त्या पदासाठी आहेत नाही नक्कीच म्हटलं का, का इंडिया आ, की आ, इंडिया आघाडीचे जे सगळे खासदार आहेत ते दुपारी सेंट्रल हॉलमध्ये एकत्र जमतील उद्याच्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसंदर्भात कशाप्रकारे मतदान केलं पाहिजे थोडी ही टेक्निकल तांत्रिक किचकट एक बाब असते त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं जाईल बस बाकी आज जे खरगेसाहेबांनी डिनरचं आयोजन केलं होतं ते रद्द केलं आहे पंजाबमधली किंवा हिमाचलमधली एकंदरीत पूर ती पाहता त्यांनी आजचं जेवण रद्द केलं आहे डिनर रद्द केलं आहे तर सर्व खासदारांसाठी विरोधी पक्षांच्या काँग्रेसचे अध्यक्ष खरगेसाहेबांनी आज एक डिनरचं आयोजन केलं होतं बघा क्रॉस व्होटिंगची शक्यता म्हणजे असं आहे की भारतीय जनता पक्ष हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापासून विधानसभा लोकसभा प्रत्येक निवडणुकीमध्ये यंत्रणांचा गैरवापर करणं धमकावणं प्रलोभनं दाखवणं अशा गोष्टी करतच असतो पण ह्या वेळेला त्यांना हे शक्य होणार नाही याची आम्हाला खात्री आहे स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये काही नगरसेवकांना आमचे बरेचसे नगरसेवक हे याआधी प्रलोभनाला बळी पडून दुसऱ्या पक्षात गेलेले आहेत कोणी किती प्रलोभन दाखवली आणि गेले तरी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ठाणे महानगरपालिकेची निवडणूक ज्या प्रमुख महानगरपालिका आहे त्या शिवसेना जिंकणार याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही सर देशात हिंदुत्ववादी सरकार आहे तुम्ही असं सर मग बोलताना मुहूर्त सांगितले मग गणेश विसर्जनाला दुसरा दिवस उठला तर तेही चंद्रग्रहण सुरू असताना ती झाली तर त्यातच लालबागच्या राजाच्या सगळ्या व्यवस्थापनाबद्दल शंका उपस्थित केल्या जातात लोकांना ढकललं जातं सर्वसामान्य लोकांना या संदर्भात मग ह्याच्यावरती मी कसं काय मत व्यक्त करू माझ्या आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये मी अद्याप तिथे गेलो नाही काही कारण आहे मी गेलो नाही मी गणपती दर्शन करत असतो ना असं नाही मला कोणी बोलवलं तर मी जात असतो घरामध्ये गणपती असतो पण मी तिकडला जो काही कंदरी प्रकार दिसतो तर त्या पाहिल्यावरती मला असं वाटलं की त्या गर्दीमध्ये अजून एकाची भर नको लोकांनाही कळलं पाहिजे हिंदुत्ववादी असतील की श्रद्धा असेल गणपती हा घरातला देवारातला आणि इतर सार्वजनिक क्षेत्रातला गणपती हा एकच असतो पण अलीकडे मला सातत्याने दिसत आहे लालबागचा राजा हा अमित शहाना जास्त पावतो मराठी माणसाला पावताना दिसत नाही तर जो मराठी माणसाला जेव्हा तो पावायला सुरुवात होईल तेव्हा मी नक्की ते त्या गणपतीच्या दर्शनाला जाईल सर जाहिरातीवरून अजूनही राजकारण सुरू असल्याचं त्याच्यावरती रोहित पवारांनी प्रश्न उपस्थित केला की न सांगता जाहिराती मला माहीत नाही या जाहिरातीवरती पन्नास कोटी रुपये खर्च झाला आणि ते अज्ञात व्यक्तीने केलेलं आहे ही अज्ञात व्यक्ती कोण हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माहीत असायला पाहिजे संपूर्ण महाराष्ट्रात डिजिटल होर्डिंग्स वृत्तपत्रातल्या इंग्लिश मराठी हिंदी सर्व भाषेतल्या जाहिराती टी व्हीवरच्या जाहिराती हा साधारण खर्च पन्नास कोटीच्या आसपास एका दिवसाचा आणि या जाहिराती सातत्याने दिसत आहे टी व्हीला आता हा दाता कोण आहे हा धनवान दाता दानशूर कर्ण कोण आहे जो देवाभाऊसाठी रोज पन्नास कोटी रुपये खर्च करतो आहे आणि त्याचा असा काय लाभ झाला आहे भाजपकडून सरकारकडून जो या सगळ्या जाहिरातबाजी करतो आहे हे एक कोडं पडलं आहे महाराष्ट्रात माननीय देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री आहेत मुख्यमंत्र्यांची स्वतःची एक आचारसंहिता असते आतापर्यंत यशवंतराव चव्हाणांपासून पुढल्या अनेक मुख्यमंत्र्यांनी या आचारसंहितेचं पालन केलं आहे नैतिकतेचं पालन केलेलं आहे पैपईचा हिशोब जनतेला दिलेला आहे अलीकडच्या काळामध्ये गेल्या पाच सहा वर्षामध्ये ही प्रथा बंद पडलेली आहे नैतिकतेच्या गप्पा हे सगळे मारतात पण रोज नैतिकतेचं अधपतन यांच्या काळामध्ये होत आहे हे दुर्दैवानं मला सांगावं असं आहे था मुख्यमंत्री एकतर अशा प्रकारच्या जाहिराती गुंड देतात किंवा कुविख्यात बिल्डर देतात गुंड देतात देता हा गुंडांचा पैसा असतो ठेकेदारांचा पैसा असतो आणि म्हणून कदाचित नाव टाळलं असेल फक्त पैसा खर्च झाला नाव द्यायला घाबरले किंवा नाव देणं नैतिकतेत बसलं नसेल त्यांच्या हे एकतर गुंड टोळ्यांकडून हा पैसा असतो अशा प्रकारचा किंवा दोन नंबरवाले काळा बाजारवाले ठेकेदार असेच लोक असे निनावी बेनामी उद्योग करतात आणि भारतीय जनता पक्ष हा बेनामी पैसेवाल्यांचा पक्ष आहे वाड्डा आहे हे सगळ्यांना माहिती आहे भारतीय जनता पक्ष देशाचे सगळ्यात श्रीमंत पक्ष आहे त्यांनी स्वतःचं नाव तिथं काय दिलं असेल कदाचित त्यांना ओबीसी बघा काही लोक बिनबापाचे असतात मुळात स्वतः नरेंद्र मोदी हे नॉन बायोलॉजिकल आहेत त्याच्यामुळे त्यांचा पक्षही नॉन बायोलॉजिकल बायोलॉजिकल असल्यामुळे अशा, अशा प्रकारचं आपल्या म्हणजे नाव देणं त्यांना पटत नसेल आम्ही नॉन बायोलॉजिकल आहोत आम्हाला नावाची गरज नाही महत्वाची बैठक होती मुख्यमंत्री सांगतात की ओबीसी आम्ही अन्याय ओबीसीवरती का पडले काय मला माहित नाही याच्यामध्ये आता एक विषय संपला दुसरा विषय अशा प्रकारे दिल्लीत बसून चर्चा करणं योग्य नाही कुछ हिंदी में है तो लिहिला अजित पवारांवरती त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा कायदा सर्वांना समाज आहे असं का जर सरकारी कामात हस्तक्षेप केला म्हणून अजित पवारांच्या चार हस्तकांवर गुन्हा दाखल झाला कुणीतरी बाबा जगताप वगैरे लोक आहेत नावं पाहिली ही चिलेम बिलेम असे आवडत मग ज्यांनी सरकारमध्ये बसून हा हस्तक्षेप केला ते अजित पवार आहेत यापूर्वी सरकारी कामात हस्तक्षेप केल्याबद्दल अनेक मंत्र्यांना आपलं पद गमवावं लागलेलं आहे चुकीची कामं केल्याबद्दल मग शिवाजीराव निलंगेकर पाटील असतील शिवसेनेचे मुख्यमंत्री मनोहर जोशी असतील त्या काळातले त्यानंतर बॅरिस्टर अंचुले असतील चुकीचं काम केलं म्हणून त्यांना आपलं पद गमवावं लागलं मंत्र्यांना गमवावं लागलं मग अजित पवारांच्या संदर्भात ही जर मागणी होत असेल तर त्या, हो त्या चुकलं काय कारण स्वतः अजित पवार हे अत्यंत नीतिमान अशी राजकारणी आहेत त्यांनी अनेकदा सांगितलेलं आहे की मी वैयक्तिक कामं कुणाला सांगत नाही मी सार्वजनिक कामांसाठीच अधिकाऱ्यांना फोन करतो मग त्या अंजली कृष्णा या महिला आय पी एस अधिकाऱ्याला जे काम सांगितलं बेकायदेशीर मुरुम उत्खन मुरुम उत्खननाचं ते सार्वजनिक काम होतं का याचं उत्तर द्यायला पाहिजे देश राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अशा वेळेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांची दातखिळी का बसते हे सुद्धा महाराष्ट्राला पडलेलं कोड एरवी ते बोलत असतात बोललं पाहिजे का नाही बोललं पाहिजे या राज्याचे गृहमंत्री आहेत ते त्यांनी का बोलू नये ते ह्या राज्याचे गृहमंत्री आहेत पण गृहमंत्री म्हणून त्यांनी सातत्यानं सरकारमधल्या गुन्हेगारी स्वरूपाच्या लोकांना पाठीशी घातल्या हे जर काम इतर कोणी विरोधी पक्षाच्या नेत्याने केलं असतं तर भारतीय जनता पक्षानं तोबा तोबा करत छाती बडवत रस्त्यावर आंदोलनं केली असती स्वतः मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतली असती आता का नाही बोलत तुम्ही आता तुमची वाचा का जात बोले शिंदी में आहे तो बोली हिंदी की बात क्या बोली क्या एक हम सब लोग पूरा विपक्षी दल आज दिल्ली में शाम तक जमा हो जाएंगे एक साथ आ जाएंगे दोपहर को सेंट्रल हॉल में जो हमारे सांसद है जो मतदान करेंगे वोटिंग करेंगे उनके लिए मार्गदर्शन का एक कार्यक्रम बना है और मुझे पूरा विश्वास है जिस तरह से हमारे उम्मीदवार न्यायमूर्ति जस्टिस बी सुदर्शन रेड्डी ने आह्वान किया है कि अपनी अंतरात्मा की आवाज़ सुनिए राष्ट्रहित के लिए देश हित के लिए और वोटिंग कीजिए मुझे विश्वास है कि भारतीय जनता पार्टी में ऐसे बहुत से लोग हैं उनकी अंतरात्मा की आवाज़ मैं देख रहा हूँ धीरे धीरे जाग रही है वो बोल रहे हैं भारतीय जनता पार्टी में सब कुछ ठीक नहीं है ये ठीक इसलिए नहीं है कि जिस प्रकार से 10 साल में ये लोग काम कर रहे हैं वो राष्ट्रहित में नहीं है ये लोगों को या सांसदों को समझ चुका है तो हमें विश्वास है कि ये लोग राष्ट्रहित की बात सोचकर उपराष्ट्रपति पद के चुनाव में अपना मत दे देंगे और हमें ये भी विश्वास है कि जिस तरह से एक उपराष्ट्रपति पद का चुनाव चल रहा है बहुत ही रंजक चुनाव है और जब नतीजे आएंगे तो उसके ऊपर बात करनी होगी